अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 3 ऑक्टोबर 2024 या दिवशी आहे घटस्थापना आणि या दिवसापासून नवरात्राला सुरुवात होत आहे. तर या नवरात्राच्या 9 दिवसापर्यंत काही उपाय जे आहेत ते आवर्जून करायचे आहे. त्यामुळं घरात सकारात्मकता राहते, घरात जी काही निगेटिव्हिटी आहे ती दूर होऊन घरात सकारात्मकता राहणार आहे. घरावर देवी आईचा हा आशीर्वाद कायम राहणार आहे. तर कुठला उपाय करायचे आहेत ते जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. नवरात्राच्या 9 दिवस देवी आईची पूजा पूर्ण विधियुक्त केली जाते आणि या दरम्यान देवी आईच्या 9 वेगवेगळ्या स्वरूपांची पूजा केली जाते. देवी आई आपल्या घरात आशीर्वाद देण्यासाठी वास्तव्यास असते. जर आपल्या घरात नकारात्मक ऊर्जा असल्यास जर काही उपाय जर आपण केले तर त्याने जे नकारात्मकता जाऊन घरात सकारात्मक ऊर्जा ही कायम टिकून राहते आणि त्याचबरोबर आपल्या कुटुंबावर, आपल्या घरावर देवी आईचा आशीर्वाद हा कायम राहतो. तर त्यासाठी अगदी साधे आणि सोपे सोपे असे उपाय आहे जो तुम्हाला करता येणार आहे, जो शक्य होईल तो तुम्ही नक्कीच करा. घरातील नकारात्मक ऊर्जा काढण्यासाठी नवरात्राच्या 9 दिवसात आपल्या घराच्या मुख्य दारावर स्वस्तिक काढायचं आहे. आता हे स्वस्तिक बघा, तुम्ही कुंकवाने काढलं आणि किंवा हळद कुंकू मिक्स करून त्याने काढलं तरी चालणार आहे, किंवा अगदी हळदीने स्वस्तिक काढायचं आहे आणि त्याला हळदी कुंकू जे आहे ते तुम्हाला लावायचं आहे. बघा, हे तुमच्या मुख्य जे दरवाजा आहे त्या दरवाजाला बाहेरील बाजूस काढायचं आहे, हे मात्र लक्षात घ्या. त्याशिवाय घरातील मुख्य दारावर तुम्ही श्री गणेशाचं चित्र जरी देखील लावलं ना तरी देखील चालणार आहे. यामुळं तुमच्या कार्यात येणाऱ्या ज्या काही अडचणी आहेत त्या दूर होणार आहे. घराच्या मुख्य दारावर स्वस्तिक काढल्यानं घरात सकारात्मक राहते, सकारात्मक ऊर्जा राहते आणि सर्व थकलेली जी काही कामं आहेत, जे अडकलेली कामं आहेत ते नक्कीच मार्गी लागतात. त्याचबरोबर आंब्याची पानं किंवा अशोकाच्या झाडाची पानांची माळ बनवून मुख्य दरवाजावर बाहेरून तुम्हाला बांधायचे आहे. या नवरात्रात आंब्या आणि अशोकाच्या पानाची माळ बनवून मुख्य दरवाजावर जर तुम्ही लावली ना तर दारावर लावल्यानं घरात असणारी सर्व प्रकारची नकारात्मक ऊर्जा जी आहे ती दूर होते. घरात सकारात्मकता येऊन सुख शांतता देखील नांदते.
त्याचबरोबर बघा, तिसरा उपाय जो आहे तो म्हणजे घराच्या मुख्य दारावर किंवा प्रवेशद्वारावर लक्ष्मीची पावलं काढायची आहे. आता ही लक्ष्मीची अगदी रोज तुम्ही हळद आणि कुंकवाने पावलं काढा किंवा अगदी रांगोळीने तुम्ही रोज पावलं काढायचे आहे आणि त्यावर हळद कुंकू लावून पूजा करायची आहे. त्यानंतर नवरात्रात बघा मुख्य दारावर लक्ष्मीची पावलं काढावी. असं केल्यानं घरातील बघा घरात जे काही नकारात्मक ऊर्जा जी आहे ती दूर होते आणि घरात सुख, शांतता, समृद्धी नांदते. त्याचबरोबर नवरात्राच्या एखाद्या दिवशी लक्ष्मीच्या देवळात तुमच्या नसेल तर जे कुठलं देवीचं मंदिर आहे ना त्या मंदिरात जायचं आहे आणि मंदिरात जाऊन देवीला बघा तुम्ही देवीची ओटी भरायची आहे. त्याचबरोबर नैवेद्य म्हणून तुम्ही अगदी केशरी भात जर अर्पण केला तर अतिशय उत्तम. असं केल्याने देखील सर्व अडचणी ज्या आहेत त्या दूर होतात आणि देवी आईचा आशीर्वाद जो आहे तो आपल्या कुटुंबावर, आपल्या घरावर हा कायम राहतो. या 9 दिवसात तुम्हाला हे अगदी साधे साधे आणि सोपे उपाय आहेत ते करायचे आहेत. यातील जो तुम्हाला शक्य होईल तो उपाय करता येईल तो केला तरी देखील चालणार आहे. त्याचबरोबर मासिक धर्म आला असेल किंवा सुतक विटाळ असेल तर तुम्हाला हे उपाय करता येणार नाही, हे मात्र आवर्जून लक्षात घ्या. त्या झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.